कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
घे पाणी पी. अगं हळू. तुला एक सांगू shiva, म्हणजे जुन्या लोकांची ही एक म्हण आहे ग, म्हणजे त्यांचे विचार आहेत की अशी उचकी लागली का नाही का नवरा आठवण काढतो म्हणे.
आजे
आत्ता आशून तुझी आठवण काढली.
तो कसली आठवण काढतोय, साधा फोन पण नाही करत मला.
असं व्हय?
मग
बर तू सावकाश पाणी पी, मी आले. काय
अगं आशू खरंच आठवण काढत असशील का माझी? मिस करत असशील मला?
थांबली का ग उचकी?
काय आलं
कुठं काय झालं?
मग?
हे फोटो बघ बरं जरा.
अगं काय दाखवते, कसले फोटो आहेत हे?
अगं कसले नाहीत, हे बघ छान छान मुलांचे फोटो आहेत ते. तर मला सांग, तुझं लगीन तुटणार का नाही? म्हणजे दुसरं लगीन करायला पाहिजे का नाही तुला? अगं त्याच्यासाठी हे फोटो आणले. बघ बघ, हे आवडला? लय भारी आहे बघ. हेअरकट तर बघ तिचं काय आहे ती. तुला सांगू, ह्याचे दोन गॅरेज आहेत बरं का, एक दुकान आहे आणि कसली तरी कंपनी बी आहे त्याची.
आजी हे सगळं मला नको दाखवू, माझ्या डोक्यात काहीही विचार नाहीयेत, कळलं?
विचार नाहीये. मग मला सांग, तुझ्या डोसक्यात नक्की कसले विचार चाललेत? म्हणजे तुझ्या मनात काय चाललंय ते सांग ना मला. बोल की.
कसला विचार?
अगं कसला विचार म्हणजे काय? म्हणजे बघ, आता तुमचं लगीन तुटणार म्हणजे तुम्ही दोघंही वेगवेगळे होणार, होय का नाही? अगं मग पुढं काय करायचं ह्याचा विचार नको करायला. ह्या बघ shiva, विचार तर करायला पाहिजे का नाही? म्हणजे तुमच्या काय त्या कुठल्या त्या पेपरवर सह्या झाल्या आहेत का नाही दोघांच्या? म्हणजे लगीन तुटणार तुमचं. मग
हे बघ आजी, मी असा काहीही विचार केलेला नाही, कारण मला माहिती आहे आशू आणि मी असे वेगळे होऊ शकत नाही. इतकं नातं तकलादू नाही आमचं. आणि आशू आता माझ्यावर रागराग करतोय, चिडचिड करतोय, हे सगळं तो स्वतःहून नाही करत आहे. हे सगळं ना त्याच्या डोक्यात कोणीतरी भरवतंय हे मला कन्फर्म माहितीये. आणि ह्या सगळ्या अशा सह्या करून आमचं नातं तुटेल असं वाटतं का तुला? इतकं कमकुवत नाही आमचं नातं.
हा फक्त ना अडथळा आहे. हे हे सगळं सत्य मी समोर आणणार आहे एक दिवशी आणि त्याला हे सगळं शांतपणे सांगणार. आणि मला माहिती आहे आशू हे सगळं ऐकून घेणार आणि सगळं समजून घेईल. त्यानंतर होईल सगळं नीट.
हे बघ shiva, हे समज जे काही वाटतंय का नाही ते तुझ्या बाजूनं तू विचार करतेस म्हणून, पण मला विचारशील तर मला हे समज असं अस्थिर वाटतंय ग.
आजी सगळं कळतंय मला आणि मला पण हा सगळा विचार करून डोक्याचा भुगाच होतोय माझ्या. पण तुला वाटतं का तुझी ही नात एवढ्या छोट्या गोष्टींनी हार मानणार आहे? नाही की नाही? त्यामुळे हा सगळा पुढचा विचार करणं बॅन आहे माझ्यासाठी.
माझं गुणाचं लेकरू ते, मला हेच बघायचं होतं का तू स्वतःच्या मताशी किती ठाम आहेस ते.
काय तू मला सांग, हे फोटो कुठून आणले ग?
काय पण आजी तू पण ना. हा बाई आजी कुणाची आहे? शिवाची.
आणि कुठून आणले फोटो? कुठे होते?
अगं हे तो नाना फडतरे माहित आहे का नाही तुला? आपल्याकडे यायचा, बचा बचा करून फरसाण खायचा.
चांगलाच माहिती.
अगं दिव्याला दाखवायला नाही का पोरं घेऊन यायचा आणि त्याच्याबरोबर फोटो. हे फोटो तो इसरून गेलता इथं. मग माझ्या डोसक्यात आयडिया आली, आपल्याकडं फोटो आहेत, आता शिवाचं मन काय आहे ते बघूया.
तू पण नाही यार आजी.
मग.
एवढं चिडायची काहीही गरज नाहीये.
गरज नाहीये खरंच. सीता, आपल्या घरात जे चाललंय ना ते मला पटत नाहीये. तू शिवाकडून डिव्होर्स पेपर साईन करून घेतलेस? खरंच इतक्या थराला गेलंय का त्यांचं नातं?
हो, मला असं वाटतंय इतक्या थराला गेलंय त्यांचं नातं. हे बघा, shiva मला सून म्हणून कधीही आवडली नाही, सगळ्यांनाच माहिती आहे, हे उघड होतं कायम. पण तरीही मी तिला वेळ दिला. पण म्हणून तिला घराबाहेर मी नाही काढलंय. तुमच्या डोळ्यांसमोर घडलं सगळं. आशू म्हणाला तिला. मला हेच कळत नाही, तुम्ही सगळ्या गोष्टी विसरता कशा? अहो किती घटना घडल्या. हा, आशूच्या जीवावर बेतलं, परवा नेहाचा जीव धोक्यात आला.
नाही, मला हे नाही पटत.
मी शिवाला ओळखतो आणि ती या थराला जाणारच नाही.
प्रेमात माणसं कुठल्याही थराला जाऊ शकतात.
हो, पण तू बघितलंयस ना तिने आपल्या घरासाठी काय काय केलंय, स्वतः बघितलंयस तू.
मान्य आहे ना, ते मान्यच आहे मला, पण म्हणून तिने केलेल्या चुका आपण विसरू शकत नाही. हे बघा, एवढे दिवस मी तुमचंच ऐकत आले. माझ्या मनाविरुद्ध झालं तेव्हाही तुमचं ऐकलं, काही बोलले नाही. पण आता इथून पुढे मला हे नाही जमणार. माझा तुमच्यावर विश्वास होता, म्हणजे अजूनही आहे, पण ह्यावेळी तुम्ही चुकताय. ह्यावेळी तुम्ही आशूचा विचार करणं जास्त गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर ते जमत नसेल तर ह्या बाबतीतले सगळे महत्वाचे निर्णय मी घेत जाईन.
नाही, तू निर्णय घे, पण माझा स्वतःवर आणि शिवावर विश्वास आहे.
हो ना? मग माझ्या मुलाच्या भल्यासाठी जे करायचंय ते मी करेन. आणि आता मी एक गोष्ट ठरवली आहे, त्यापासूनच सुरुवात करणार आहे मी.
ताई, पण हे अचानक का आलं तुझ्या डोक्यात?
कारण आता ह्यापुढे सगळं छान व्हावं अशी इच्छा आहे माझी.
ठीक आहे, तुला वाटत असेल तर करू, आमची काही हरकत नाही.
आई, तू बोलवलंस,
बस.
काय झालं? काही सिरियस आहे का?
आता सगळ्यांनाच प्रश्न पडायला लागलाय ना, काय झालंय आता वगैरे.
कीर्ती,
नाही म्हणजे आता मागे जे काही सुरू होतं त्याच्यावरून.
मग ते सगळं आता मागे सोडावं लागेल.
आई, काय झालंय?
हे बघ आशू, सध्या घरात जे सगळं चालू आहे, घरात शांतता नाहीये अजिबात. सगळ्यांची मनं विचलित झालेली आहेत. म्हणून मी एक निर्णय घेतलाय, घराच्या शांतीसाठी आपण एक पूजा ठेवतोय. उद्या सकाळी सगळ्यांनी लवकर तयार होऊन यायचंय. हं?
ठीक आहे.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.